बंगळुरूमधील एका प्रतिष्ठित शाळेत शिक्षिका असलेली श्रीदेवी रुदांगी विद्यार्थिनीच्या वडिलाच्या संपर्कात आली. सुरुवातीला सर्व काही सामान्य वाटत होते, पण संवाद वाढत गेला तसे त्यांच्या मनात, नात्यात बदल होत गेला. दोघांमध्ये प्रेम संबंध निर्माण झाले आणि नंतर हे संबंध शारीरिक जवळीकमध्ये बदलले. श्रीदेवीने या संबंधाचा गैरफायदा घेतला आणि त्या व्यक्तीला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तिने स्वतःचे आणि त्या व्यक्तीचे खाजगी व्हिडिओ आणि फोटो वापरून पंधरा लाख रुपयाची मागणी केली. अखेरीस तक्रारदाराने पोलिसांकडे धाव घेतली आणि बंगळुरू पोलिसांनी ही धक्कादायक फसवणूक उघडकीस आणली. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून येणारे नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील. गुप्तता आणि सोशल मीडियाचा जबाबदार वापर. कोणाशीही व्हिडिओ कॉल किंवा खाजगी माहिती शेअर करताना काळजी घ्या. अनैतिक संबंधाचे परिणाम. क्षणिक आकर्षणामुळे निर्माण झालेल्या संबंधाचे परिणाम किती गंभीर असू शकतात हे या प्रकरणातून शिकायला मिळते. ब्लॅकमेलिंगला बळी पडू नका. जर कोणी अशा प्रकारे ब्लॅकमेल करत असेल तर त्वरित कायदेशीर मदत घ्या. संस्कार आणि जबाबदारी. शिक्षक हा विद्यार्थ्यांसाठी आदर्श असतो, पण शिक्षिकेकडूनच असा प्रकार घडणे हा समाजासाठी गंभीर धक्का आहे.